नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, बऱ्याच काही कमेंट येत आहेत आपल्याला की दादा एक एकर शेतीवरती आपण किती शेळ्या सांभाळू शकतो. समजा आपल्याकडे एक एकर शेती असेल आणि त्याचं जर आपण चाऱ्याचे नियोजन जर चांगलं केलं तर त्याच्यावरती आपण किती शेळ्या समजा एक एकर चाऱ्यावरती सांभाळू शकतो, असा काहींचा प्रश्न होता. तर त्या प्रश्नाला आपण थोडक्यात उत्तर देण्याचा प्रयत्न करूया आपण आज. कारण की माझ्याकडं तर एक एक एकर शेती आहे बरं का, मग शेताला पाण्याचा सोर्स नसल्यामुळं आपल्या आपण जास्त डोकं लावलेलं नाही आहे, त्याच्यामुळं आपण पाण्याचं सोर्स कमी असल्यामुळं आपण पाच शेळ्यावरतीच आतापर्यंत शेळी पालन करतो आहेत. पण असे काही अनुभव आहेत आमच्या आजूबाजूचे, ते मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्याकडे जर एक एकर शेती असेल आणि त्याचं नियोजन जर चांगल्या पद्धतीनं आपण जर केलं, पाच सहा त्याच्यामध्ये चाऱ्याचे नियोजन पाच सहा पद्धतीचं जर चारा घ्या लागवड केली तर आपण कमीत कमी जास्त तर नाही पण तीस शेळ्याचं नियोजन आपण चांगल्यापैकी लावू शकतो. तीस शेळ्या आपण चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकतो. आता ते कशा सांभाळू शकतो त्या हिशोबानं आपण आजचा हा टॉपिक राहणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया मित्रांनो. जर तुमच्याकडं एक एकर शेती असेल, एक एकर म्हणजे किती चाळीस आर म्हणजे चाळीस गुंठे शेती आहे तुमच्याकडं समजा, तर आपल्याला प्रत्येकी जर म्हणलं तर तुम्ही धरून घ्या एक समजा पाच सहा सहा प्रकारचा चारा लागवड करायची आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये सहा प्रकारचा जर चारा करायचा म्हणलं तर आपलं जवळपास सहा सहा छत्तीस जवळपास सहा हा सहा सहा छत्तीस म्हणजे सहा गुंठे प्रत्येकी आपल्याला म्हणजे एक एकर आहे. तर त्याच्यातलं आपल्याला पाच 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 गुंठे धरूया आपण. पाच पाच म्हणजे पाच सहा तीस तीस गुंठे आणि दहा गुंठे आपण शेळ्यांच्या शेड नियोजन आणि चाऱ्याचं समजा हे एवढी जागा आपण दहा गुंठे तीस शेळ्यांसाठी धरूया समजा. त्याच्यामध्ये चारा साठवणारी समजा कंपाऊंड आलं, सगळं नियोजन त्याच्यामध्ये आलेलं आहे धरून घ्या. तीस गुंठ्यामध्ये आपल्याला सहा प्रकारचा चारा लागवड करायचा आहे. त्याच्यामध्ये पाच गुंठे तुम्ही तुती लावू शकता, पाच गुंठे सुबाबळ लावू शकता, पाच गुंठे जो आपला कांडी गवत आहे त्याला मारवेल गवत पण म्हणतायत, तो पण लावू शकता. त्याच्यानंतर दशरथ घास पाच गुंठे, मेथी घास पाच गुंठे आणि परत नेपियर लावू शकता तुम्ही, नाहीतर मग शेवरी कोणते होईना. असे सहा सहा प्रकारचा जर चारा तुम्ही चांगलं नियोजन लावलं, आता बरं हिरव्या चाऱ्यावरतीच नाही होणार, तुम्हाला सुक्या चाऱ्याचं पण नियोजन करावं लागणार. आता हा झाला तीस गुंठ्यामध्ये समजा हिरवा चारा, पण सतत आपण हिरवा चारा शेळ्यांना देऊ शकत नाही, त्याच्याबरोबर तुम्हाला सुका चारा पण वापरण करावं लागणार आहे. एक दोन टाईम सुका चारा आणि एक टाईम हिरवा चारा, किंवा एक दोन टाईम हिरवा चारा एक टाईम सुरा सुका चारा देऊ शकतात. आता सरासरी तीस शेळ्या जर म्हणलं तुमच्या, तर तुम्हाला कमीत कमी चार ट्राल्या चार ट्राल्या तरी सुकं भुसकट लागणार आहे. जर बंदिस्त करत असाल तर शंभर टक्के आपल्याला भुसकट तेवढं लागणारच आहे. तर त्याच्यावरती तुम्ही धरा तुरीचे दोन ट्राल्या धरा, त्याच्यामध्ये हरभऱ्याचे एक ट्राली धरा आणि त्याच्यामध्ये एक तूर हरभरा आणि एखादी सोयाबीन टाकून द्या जमलंच तर. सोयाबीनचं कमी प्रमाण राहतं. समजा अशा मिळून आपण चार ट्राली जर व्यवस्थित ठेवल्या आणि त्याच्यामध्ये समजा पाचशे कडबा जर ठेवला, कडबा एक अर्ध वेळेस टाकला कुट्टी करून तर कडबा पण चांगल्यापैकी शेळ्या खाता आहेत. अशा पद्धतीनं जर तुम्ही चांगल्यापैकी नियोजन जर केलं तर तीस शेळ्या सांभाळणं आपल्याला काही अवघड नाही मित्रांनो. तीस गुंठ्यामध्ये तीस शेळ्या आपण एकदम चांगले नियोजन करून चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकतो आणि त्याच्यामधून आपण चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकतो. आज तीस शेळ्या जर म्हणलं तर तीस शेळ्याचे सात महिन्याला जर म्हणलं बकरं तर तीन दोन सहा म्हणजे साठ बकरं व्हावं लागलीत. साठ बकरामधून जाऊ द्या दहा बकरं मरतो धरा, तरी पण पन्नास बकरं तुम्हाला एका म्हणजे सात महिन्यामध्ये पन्नास बकरं तुम्हाला विकायला भेटतायत. पन्नास बकराचं आज पाच पाच हजार रुपये जर म्हणले तर पाच हजाराला तर जात नाही चांगली जर सोय ठेवली तर. सहा महिन्यामध्ये बकरू आपलं सात आठ हजारापर्यंत जाऊ शकतं. सरासरी सहा हजार जरी धरले तर सहा पंचे तीस म्हणजे कंप्लीट तुमचे किती सहा सहा हजाराला जरी धरले तर पन्नास बकराचे तीन लाख रुपये तुमचे होत आहेत. सहा महिन्यामध्ये तीन लाख रुपये होतात. त्याच्यामध्ये तुमचा खर्च धरा पन्नास हजार रुपये, तरी पण तुम्हाला अडीच लाख रुपये त्याच्यामध्ये भेटत आहेत.
तर आता काहीच म्हणणं आहे, समजा तुम्ही कागदीपत्र सांगता म्हणजे असं तोंडातोंडी सांगताय, पण सांभाळण्याचं बरोबर आहे तुमचं, सांभाळणं पण सोपं नाही आहे. पण जर नियोजन चांगलं केलं तर सांभाळू शकतात. आज शंभर शंभर शेळ्यांचे फार्म आहेत, शंभर दोनशे तीनशे पाचशे शेळ्यापर्यंत पण फार्म आहेत. जर नियोजन केलं तर काही पण सक्सेस होऊ शकतं. आणि काही काळामध्ये आपल्याकडं पण तुम्हाला दिसल, सध्या तर नाही सांगू शकत, पण ह्या वर्षी आपण ज्यावेळेस आपण पाण्याचा सोर्स करू, पाणी आपल्याकडं ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुम्हाला शेळ्या आपल्या इथं ह्या कंपाऊंडमध्ये वाढलेल्या दिसल. कुठंतरी तुम्हाला जास्त शेळ्या ह्या पाच शेळ्याऐवजी वीस पंचवीस तीस शेळ्यापर्यंत शेळ्या वाढलेल्या दिसल. आणि हा एक एकर चारा मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवल, ज्यावेळेस मी करेल त्यावेळेस तुम्हाला दाखवल. आज मी बोलून दाखवणार नाही, पण भविष्यामध्ये वर्ष एक वर्ष दोन वर्षामध्ये मी शंभर टक्के तुम्हाला तो व्हिडिओ ह्या चॅनलवरती बघायला भेटेल. या आपल्याकडं पण एक एकरमध्ये पूर्ण चारा असणार शेळ्यांचा आणि आपल्याकडे शेळ्याची संख्या पण किती असेल ते पण तुम्ही इथून समोर बघू शकता. तर मित्रांनो, नियोजन केलं तर कुठलीही गोष्ट म्हणजे अशक्य नाही आहे. फक्त आपल्याला नियोजन चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे आणि नियोजन केलं तर कोणती सक्शी कोणती म्हणजे कोणताही व्यवसाय करा त्याच्यामध्ये फेल जात नाही. फक्त नियोजन पद्धतीनं केलं तर सक्सेस कशामध्ये पण आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पण नियोजन करू शकता आणि एक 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 एकरमध्ये सरासरी तीस शेळ्या तर आपण शंभर टक्के सांभाळू शकतो. कोणतीही कोणताही व्यवसाय करायचा म्हणलं तर आपल्याला नियोजन करूनच करावं लागतं. आणि एकदम तुम्ही तीस शेळ्या आणून जोपर्यंत तुमचं चाऱ्याचं नियोजन होत नाही, हिरव्या चाऱ्याचं आणि सुक्या चाऱ्याचं, तोपर्यंत तुम्ही एकदम इतक्या शेळ्या आणू शकत नाही आणि आणायला पण नाही पाहिजे. जोपर्यंत तुमच्याकडे चाऱ्याचा सोर्स नाही, कमी आहे, तोपर्यंत तुम्ही कमी शेळ्यावरती शेळी पालन करा. ज्यावेळेस तुमच्याकडे हिरवा चारा आणि सुक्या चाऱ्याचं नियोजन झालं त्या दिवशी तीस शेळ्या तुम्ही आणून तुमच्या शेडवरती एक एकर चाऱ्याचं नियोजन करून चांगल्या पद्धतीनं तुमची शेळी पालन करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.